बकाराम धनजी गांगुर्डे. मी म्हणजे सहसा मग आपला ठेकेदाराकडे सुपरवायझर होतो. सातला सोडलं आणि आता एवढं तेवढं जायचं बा समजून घ्या. तर किती म्हणजे तेव्हा तीन चार हजार दोन हजार रुपये महिना होता साधारण. शेती माझ्याकडे जर सांगायला गेलो तर अ, दोन एकरमध्ये तीन भाऊ आहेत. दोन एकरमध्ये तीन भाऊ म्हणजे आले पंचवीस पंचवीस गुंठे आले जमीन.
ओके.
गाय घेतल्यापासून असा फायदा झाला आहे की बाहेर जाणं कामाला ते टळलंय. घरातला संसार सर्व म्हणजे पोरांचं शिक्षण बिक्षण टेन्शन नाही बुवा. दहा दिवसाला पेमेंट जवळजवळ तीन हजार तर बत्तीसशे रुपये यायचे. आता एक गाय आटल्यामुळे ठीक आहे, आता चौदाशे तर पंधराशे येत आहेत मला बुवा. नऊ हजार रुपये तर कुठे गेले नाही बुवा. म्हणजे आता पाचवा महिना आहे ना, तर चार महिन्यात जवळजवळ मी चाळीस हजारच्या वरती कमवले बुवा.
हां.
चारा म्हणजे माझा विकतच आहे सर्व, संपूर्ण चारा विकतच आहे माझ्याकडे. गुरं ढोरं काही नव्हते माझ्याकडे, पहिल्यांदाच पाळतोय मी. आणि जेव्हापासून आणल्या टेन्शन एक इंजेक्शन मारले नाही, काहीही झाले नाही त्यांना बुवा. चोवीस तास देखरेख चालू आहे त्याच्यावर.